विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या दोन्ही संख्यामध्ये गुणाकाराचे चिन्ह दिसते, या दोन संख्यामध्ये गुणाकाराचे चिन्ह दिसते. शिवाय सहा छेद पाच, सहा छेद पाच ही संख्या दोन वेळाला आलेली दिसून येते. तसेच तीनशे दोन, तीनशे दोन, पंधराशे सात, पंधराशे सात, एकवीसशे चार, एकवीसशे चार या संख्या दोन दोन वेळाला आलेल्या दिसून येतात. म्हणजे आपल्याला त्या संख्येचा फक्त एकदाच उपयोग करायचा आहे, म्हणजेच कॉमन पद्धतीचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्याला प्रश्न सहजरित्या कमीत कमी वेळात सोडवता येईल. आता इथं बेरजेचे चिन्ह आहेत, म्हणजे या संख्येचा आणि या संख्येचे आपल्याला आता बेरीज करायचे आहेत. चार आणि अकरा होतात पंधरा. जेव्हा छेदस्थानची संख्या सारखी असते तेव्हा ती संख्या फक्त एकदाच लिहावी लागते आणि वरील संख्येची बेरीज करावी लागते. चार आणि अकरा होते पंधरा आणि सहा छेद पाच, सहा छेद पाच या दोन संख्येपैकी फक्त एकदाच ती संख्या लिहायची आहे. पुढे चौदा आणि चौदा छेद तीन आणि सात छेद तीन या संख्येचा आपल्याला उपयोग करायचा आहे. इथे वजाबाकी चिन्ह आहेत म्हणून आपल्याला आता चौदा मधून सात काढून टाकायचे. चौदातून सात गेल्यानंतर खाली उरतात सात आणि खालच्या तीन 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 छेदस्थानची संख्या सारखी असल्यामुळे आपल्याला तिला फक्त एकदाच लिहायची आहे. पंधरा छेद सात, पंधरा छेद सात ही संख्या दोन वेळा आलेली आहे म्हणून आपल्याला तिला कॉमन घ्यायची आहे. पुढे बेरजेचे चिन्ह आपण जसे तसे लिहू. तीन छेद दोन, तीन छेद दोन ही संख्या आपण कॉमन घेऊ. त्यानंतर बेरजेचे चिन्ह असल्यामुळे आपल्याला अकरा आणि नऊ यांची बेरीज करायची आहे. त्यांची बेरीज होते वीस. खालच्या संख्या सारख्या आहेत म्हणून आपण ती एकदा लिहून काढू. एकवीस छेद चार या सुद्धा दोन वेळेस आलेल्या आहेत. पस्तीस पस्तीस या छेदस्थानच्या संख्या सारख्या असल्यामुळं आपल्याला ती संख्या फक्त एकदाच लिहायची आहे आणि वरच्या एकोणतीस आणि नऊची वजाबाकी करायची आहे. त्यांची वजाबाकी येते वीस. पाच त्रिक पंधरा असा भागाकार होत असतो. त्यानंतर तीन तीन ही संख्या कट करता येते. सात सात ही संख्या सुद्धा अशी कट करता येते. तीन पाचे पंधरा. त्यानंतर बेनदाही वीस, तीन दोन्ही सहा, बे पंचे दहा असा भागाकार करता येतो. पुढे चार पंचे वीस, सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस, पाच पाच ही संख्या अशी कट करता येते. वरती उरले फक्त आपले सहा, त्यानंतर खाली उरले पाच, पुढे पाच आणि खाली तीन. आता प्लसचं चिन्ह आल्यानंतर क्रॉस गुणाकार करून आपल्याला छेदस्थानी संख्येचा गुणाकार करावा लागत असतो. म्हणजे सायंत्रिक अठरा, पाचा पाचा पंचवीस, सायंत्रिक अठरा, पाचा पाचा पंचवीस आणि खालील पाच त्रिक पंधरा. पंचवीस आणि अठरा यांची बेरीज होते त्रेचाळीस भागिले पंधरा. म्हणजे या प्रश्नाचे उत्तर आले आपले त्रेचाळीस भागिले पंधरा. अशा रीतीने आपण हे उत्तर सहजरित्या सोडू शकतो.